Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. छत्रपती sambhajinagarात शासकीय वसतिगृहातील जेवणात पाल, विद्यार्थ्यांना मळमळ, उलटी, प्रकृती आटोक्यात. छत्रपती sambhajinagarात शासकीय विद्यार्थ्यांचे मध्यरात्री आंदोलन. संतप्त विद्यार्थ्यांनी सहाय्यक आयुक्तांना दीड तास घेराव घातला. जेवणात पाल निघाल्याने विद्यार्थ्यांना उलट्या, मेसचालकावर दादागिरीचेही गंभीर आरोप. छत्रपती sambhajinagarात शासकीय वसतिगृहातील जेवणात पाल, विद्यार्थ्यांचे मध्यरात्री आंदोलन. छत्रपती sambhajinagar क्लिअर्क परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांच्या वसतिगृहात सायंकाळच्या जेवणात पाल निघाल्यामुळे विद्यार्थी आक्रमक झाले. मेसचालक बदलण्यात यावा अशी मागणी करत युनिट नंबर एकच्या विद्यार्थ्यांनी रात्रीच आंदोलन सुरू केले. समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त रवींद्र शिंदे यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र विद्यार्थी आपल्या भूमिकेवरच ठाम राहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक हजार मुलांच्या वसतिगृह संकुलात चार युनिट आहेत. प्रत्येक युनिट हे दोनशे पन्नास विद्यार्थी क्षमतेचे आहे. युनिट नंबर एकमधील विद्यार्थी नेहमीप्रमाणे रात्रीच्या जेवणासाठी मेसमध्ये गेले. ऐंशी टक्के विद्यार्थ्यांचे जेवण झाले होते. उर्वरित वीस टक्के विद्यार्थी जेवत होते. तेव्हा भाजी घेत असताना एकाच्या पळीत शिजलेली पाल आली. हे पाहताच जेवणासाठी बसलेल्या विद्यार्थ्यात खळबळ उडाली. काहींनी उलट्या केल्या तर अनेक विद्यार्थी मेस सोडून बाहेर पडले. काही विद्यार्थ्यांनी गृहपाल धनेश्वर व वर्षिल यांना फोन केला तर काहींनी चक्क सहाय्यक आयुक्त रवींद्र शिंदे यांनाच वसतिगृहात घडलेला प्रकार सांगितला. शिंदे तातडीने वसतिगृहात दाखल झाले तेव्हा विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी करत त्यांना घेराव घातला. त्यानंतर मळमळ झालेल्या विद्यार्थ्यांना लगेच दवाखान्यात पाठवण्यात आले. डॉक्टरांनी तपासून औषधोपचार केले व त्यांना परत पाठवले. यावेळी सहाय्यक आयुक्त शिंदे यांच्याकडे विद्यार्थ्यांनी मेसमध्ये निकृष्ट जेवण दिले जाते, मेस चालकाकडे जेवणाची तक्रार केल्यास ते दादागिरी करतात, पिण्याचे शुद्ध पाणी मिळत नाही, आंघोळ व कपडे धुण्यासाठी पुरेसे पाणी मिळत नाही असे गाऱ्हाणे मांडले. संतप्त विद्यार्थ्यांनी तब्बल दीड तासाहून अधिक वेळ शिंदे यांना अडकवून ठेवले.
एकदा नाही, हजार वेळेस झालंय. तिसरी भेट आहे माझी. कधी सुधारणार आहेत? आता कचरा काढता, लाज वाटत नाही का? तुमचे लेकरं नाहीत म्हणून असं वागणार? दलितांचे लेकरं म्हणून असं वागणार? कोण आहे तो प्रसाद लाड? बावीसशे रुपये एका प्लेट मागं खातो महाराष्ट्रात, वाटेकरी इथं सगळे. दलितांचे लेकरं म्हणून तेलामध्ये तूप मिक्स करता. घसे बसायला लागले. मी जाऊन आलो, एक साईडनी चपाती शेकलेली नाही. घरी असंच खाता का तुम्ही? आता काढता कचरा तुम्ही आम्ही आल्यावर. कोरोनातल्या गाद्या काढायला दोन दोन वर्ष. सामाजिक न्याय मंत्री इथं भेटून गेला सुद्धा जाग येत नाही.
ते भाजप आणि शिवसेनेचं भांडण आमच्या मुलावर का? काय अवस्था आहे किचनची जरा बघा. आपल्या घरी काय लावलंय? पैसा कमी आहे सरकारचा, बजेट नाही, सांगा आम्ही आंदोलन करतो. तुमच्या बळावर हे लहान लेकरं गाव कुसातून आणलेत आणि तुम्ही त्यांना अशी वागणूक देणार? पाल शिजलेली माणसं मारणार तुम्ही आमचे. कुणी काही बोलत नाही म्हणून हे नाटकं करायचे. कुणाच्या बळावर चालतंय? कोण आहे आणा उभा आहे इथं दीपक केदार. कोण कोण आहे इथं दादागिरी करतं विद्यार्थ्याला? कोण दादागिरी करतंय रे? विद्यार्थी बोलले की त्याला धमकवायचं. सामाजिक न्यायाशिवाय आम्हाला काय साहेब सांगा ना, काय आहे आमच्याकडं? जीव तळमळतो और गरीबाचे लेकर आहेत, नंबर लावण्यासाठी इथं मरमर करतात आणि तुमचे पगार चालू, सगळं चालू, सगळा निधी, आणि आम्हाला मात्र कच्चं जेवण चारताय. जरा बघा, जाऊन आलोय आता मी. काय नुसतं मॉनिटरिंग करायचंय सगळं ना तुमच्याकडं. गंभीर आहे, एकदम गंभीर आहे.
क्वालिटी तपासत डब्याची डब्याची क्वालिटी तपासत नाही का?
एखादं मेला असतं वीस जणांमध्ये,
सकाळ संध्याकाळ जेवण येतं ना?
त्याचं कुठे क्वालिटी तपासणारा कोण आहे?
कुठे
त्याची हकलपट्टी करा.
कुठे?
काय फुकट पगार घेतो का क्वालिटी तपासणारा? लाज वाटली पाहिजे साहेब. हे लेकरं तुमचेच आहेत का? त्यांच्याकडे तुच्छतेने बघता? हा मनुवाद आहे, हा जातीवाद आहे, हा जातीवाद आहे आणि म्हणून तुम्ही असं वागता आमच्यासोबत. हे ठामपणे सांगतो, हे सरकार शिक्षण विरोधी आहे, दलित विरोधी आहे. ते सामाजिक न्यायमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस भांडण चालू द्या, आम्हाला त्याशी घेणं नाही, पण त्याचा बळी आमचे विद्यार्थी देणार. सांगा मला काय प्रॉब्लेम आहे सांगा. ते प्रसाद लाडचं युनिट बंद का होत नाही? त्याच्यावर निगेटिव्ह रिपोर्ट असून तुम्ही रिपोर्ट दिलेले नाहीत का निगेटिव्ह? आमदार प्रसाद लाडचं इथं का चालू आहे? हे सब कॉन्ट्रॅक्ट का दिलं? का थेट कॉन्ट्रॅक्ट होत नाही? सब कॉन्ट्रॅक्टचा अर्थ काय? कशाला देता सब कॉन्ट्रॅक्ट? तिथं बसणार, बावीसशे रुपये प्लेटच्या मागे तो तिथं खाणार, सगळ्या नेत्याला वाटत बसणार. आम्हाला कळत नाही, आम्ही शांत बसतो, पण तुम्ही पाली द्यायला लागले शिजून. चिखलीमध्ये आळ्या, राज्यभर आळ्या, आणि त्या ठिकाणी त्या पाली खायला लागलो होतो आम्ही. नाही जमत तर सांगा, आमच्याकडून जमत नाही.
ही धोरणाची हत्या आहे, सामाजिक न्यायाची हत्या आहे. तुम्ही काय रिपोर्ट बनवला का? रिपोर्ट ह्याचा निगेटिव्ह, त्याचा कॉन्ट्रॅक्ट उडवण्यासाठी काय करणार तुम्ही? प्रसाद लाडचं भाजपचा आमदार, शिंदे सेनेचा मंत्री म्हणून भांडण. आम्हाला त्या राजकारणात नका आणू. आम्हाला कळतंय काय चाललंय.
गुन्हा दाखल केला
गुन्हा दाखल झाला का त्याच्यावर?
का बरं?
का कोणी फिर्याद का नाही दिली तुम्ही?
काय तुम्ही द्यायची ना फिर्याद, तुम्ही किंवा यांनी द्यायची, वारं एकदम प्रमुख आहे ना,
तुम्ही द्या फिर्याद लगेच, सोडू नका कुणाला.
फिर्याद देऊन टाका ना आता. हा, त्याला बदलून बिदलून नाही, गुन्हा दाखल करा.
बदलून नाही, याचा मेन मध्यवर्ती कॉन्ट्रॅक्ट प्रसाद लाड आरोपी आहे.
बाकी माहिती नाही आम्हाला काय, नाही तर मग तुम्हाला तुमच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू.
त्यांनी तिथं बसायचं आणि सब कॉन्ट्रॅक्ट खाली द्यायचे. अहो नाणी असते ना भांडे धु कपडे धुवायची गावाकडं नाली, तशी तिथं अवस्था आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, छत्रपती sambhajinagar.